लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या जत तालुक्यातील महापुरुष दरिदेव यांची यात्रेची सांगता संपन्न होत आहे. कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या सीमेवर अतिशय सुंदर व विलोभनीय मंदिर आहे. महाराष्ट्र आणि कर्नाटक व आंध्र प्रदेशातील लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दरेश्वर देवाच्या यात्रेला शनिवारी 20 तारखेपासून प्रारंभ झाला असून मंगळवार रोजी यात्रेचा मुख्य दिवस होता. आज बुधवार महानैवेद्य दाखवून यात्रेची सांगता करण्यात आली. जत तालुक्यातील मुचंडी परिसरातील पूर्वेस 5 किलोमीटर व विजापूर जिल्ह्यातील कनमडीपासून पश्चिमेला 3 किलोमीटर अंतरावर या दोन्ही गावाच्या सरहद्दीवर महाराष्ट्राच्या सीमेवर हे मंदिर आहे. बोर नदीच्या काठावर नदीच्या पायथ्यापासून उंच डोंगर कपारीपर्यंत हे भव्य मंदिर उभारण्यात आले. मंदिराची उभारणी सुमारे 400हून अधिक वर्षापूर्वीची आहे. मुचंडी दर्याप्पा अथवा श्री दरेश्वर यांना श्री शंकराचा अवतार मानला जातो. त्यांची बहीण जगवा किंवा जगन्नाथ यांच्या शापामुळे त्यांनी घोड्यावर बसून डोंगरात प्रवेश केला. दरेश्वर यांच्या मुख्य मंदिरात सध्या मागील एक पाय शेपूट व दरेश्वराची मांडी असा एवढाच भाग दिसतो. या ठिकाणी दरेश्वरांनी डोंगरात प्रवेश केला आहे असं सांगण्यात येत आहे.
हा देवस्थानच्या देव तिथं राजवाडे तुप घाटी म्हणून आहे मुचंडी महाराष्ट्रामध्ये. त्यांचा साल मुचंडी झालेला आहे. तुझ्या बहिणीला तिथं वड्यात लढाई करून ठेवले, तिने घोडा घेऊन डोंगर शिरले दर्याप्पा कर्नाटकमध्ये येऊन. आणि गावधोणीला जत्रा होते 5 दिवस. आणि बेंदूर मानमी बेंदूरला तेव्हा 5 दिवस 10 दिवस येतात असं देव.
तुम्ही जर मुलाखत देत असला तर आमची पहिलवानची तासगाव करायची. तासगावचा आम्ही इथं तिसरी पिढी आमची आहे.
7 दिवस पूजा असत्या.
7 दिवस पूजा हनुमान जयंतीपासून चालू.
तुम्ही येऊन किती दिवस झाला?
आम्हाला येऊन आज चौथा पाचवा दिवस आहे.
Somning Koli, SBN Marathi, Jat.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर BS Bhosale यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.